नमस्कार, मी Ashwini Kale. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक अतिशय रोचक विषय समजून घेणार आहोत, Modern psychology. मानसशास्त्र हे केवळ वर्तन समजण्यासाठी नसून ते आपले विचार, भावना आणि कृतीचे विज्ञान आहे. मॉडर्न सायकोलॉजी म्हणजे आजच्या काळात मन, भावना, वर्तन आणि विचार यांचा अभ्यास करण्याचे एक शास्त्र आहे. यात विज्ञान, तंत्रज्ञान, संशोधन याचा उपयोग करून मनुष्याचं मानसिक आरोग्य समजून घेतलं जातं. मॉडर्न सायकोलॉजी अनेक शाखांमध्ये विभागली गेली आहे. त्यातील काही महत्त्वाच्या शाखा आपण आज समजून घेऊया. पहिली आहे बायोलॉजिकल सायकोलॉजी. सर्वात पहिला आणि महत्त्वाचा प्रकार म्हणजे बायोलॉजिकल सायकोलॉजी. यात आपले वर्तन, भावना आणि विचार हे ब्रेन, हार्मोन्स, केमिकल्स आणि जीन्स यावर अवलंबून असतात. उदाहरणार्थ, जेव्हा सेरोटोनिन कमी असतो तेव्हा मूड हा लो होतो. डोपामाइन जास्त असेल तर आनंद आणि एक्साइटमेंट वाढते. थायरॉइड हार्मोन्स इम्बॅलन्स असेल तर डिप्रेशन येऊ शकते. म्हणूनच अँझायटी, डिप्रेशन, ADHD यासारख्या समस्यांमध्ये ब्रेन केमिस्ट्री खूप महत्त्वाची भूमिका बजावते, हे बायोलॉजिकल सायकोलॉजी सांगते. बिहेवियर सायकोलॉजी म्हणजेच वर्तनात्मक सायकोलॉजी. यात आपले वर्तन स्वतः शिकलेल्या अनुभवांमुळे बनत असते. उदाहरणार्थ, एखाद्या मुलाला अभ्यास केला की चॉकलेट मिळते, त्यामुळे त्याला अभ्यासाची सवय आपल्याला लावून घेता येते. फोबिया देखील असाच असतो, म्हणजे एकदा कुत्र्याने चावले तर पुढे कुत्रा दिसला की भीती वाटते. थेरपीमध्ये याचा उपयोग फोबिया, habits, ॲडिक्शन, अँगर मॅनेजमेंटसाठी केला जातो. कॉग्निटिव्ह सायकोलॉजी या प्रकारानुसार आपले विचार, भावना आपल्या वर्तनावर परिणाम करत असतात. उदाहरणार्थ, मी काहीच करू शकत नाही असा विचार असेल तर डिप्रेशन हे वाढते. लोक माझ्याबद्दल काय बोलत असतील असा विचार असेल तर अँझायटी वाढते. Cognitive psychology memory, perception, problem solving यांचा अभ्यास करते. CBT, cognitive behaviour therapy हा याच्याच आधारावर बनलेला आहे. ह्युमॅनिस्टिक सायकोलॉजी म्हणजेच मानवतावादी मानसशास्त्र. हा दृष्टिकोन सांगतो की प्रत्येक व्यक्तीमध्ये वाढण्याची आणि बदलण्याची क्षमता असते. माणूस स्वतःला समजून घेतो, स्वतःला ॲक्सेप्ट करतो, तेव्हा तो लाईफमध्ये मोठे बदल करू शकतो. हेच positive psychology, mindfulness, affirmations, self development यात मोठ्या प्रमाणात वापरले जाते. सायकोडायनामिक सायकोलॉजी. सिगमंड फ्रायडने सांगितले की आपले चाइल्डहुड एक्सपिरियन्सेस, सप्रेस्ड इमोशन्स आणि अनकॉन्शियस माइंड आपल्यावर खूप मोठा प्रभाव टाकत असतात. उदाहरणार्थ, बालपणी निग्लेक्ट मिळालेल्या व्यक्ती नंतर ट्रस्ट इश्यू घेऊन मोठा होऊ शकतो. चाइल्डहुड ट्रोमा मोठे झाल्यावर अँझायटी किंवा इमोशनल ब्लॉक निर्माण करू शकते. Dream analysis, free association, childhood memories healing हे याच शाखेत येते.
Evolutionary psychology म्हणजेच उत्क्रांती मानसशास्त्र. हा दृष्टिकोन सांगतो की आपले वर्तन हे हजारो वर्षाच्या इव्होल्युशनमुळे तयार झाले आहे. उदाहरणार्थ, उंच आवाज आला की आपण दचकतो, याला सर्व्हायकल इन्स्टिंक्ट असे म्हणतात. प्रोटेक्टिव्ह बिहेवियर असतो, ग्रुपमध्ये राहण्याची टेंडन्सी असते. मनुष्याचे मूलभूत इन्स्टिंक्ट्स, फिअर आणि सोशल बिहेवियर समजण्यासाठी ही शाखा खूप उपयुक्त आहे. सोशल सायकोलॉजी म्हणजे सामाजिक सायकोलॉजी. या प्रकारात समाज आपल्यावर कसा परिणाम करतो हे समजते. उदाहरणार्थ, ग्रुपमध्ये असताना डिसिजन्स बदलणे, पिअर प्रेशर्स म्हणजे समवयस्क दबाव, सोशल मीडिया इन्फ्लुएन्स, लोकांच्या मतांमुळे ॲटिट्यूड बदलणे, teamwork, leadership, crowd behaviour समजण्यासाठी सोशल सायकोलॉजी खूप महत्त्वाची आहे. क्रॉस कल्चरल सायकोलॉजी, संस्कृतीवर आधारित मानसशास्त्र. प्रत्येक संस्कृती, समाज, परंपरा व्यक्तीचे विश्वास आणि विचार ठरवतात. उदाहरणार्थ, पाश्चिमात्य देशांमध्ये इंडिपेंडन्स महत्त्वाचे असते, भारतामध्ये फॅमिली बॉन्डिंग आणि ट्रेडिशन महत्त्वाचे असते. मेंटल हेल्थमध्ये कल्चरल बिलीफ्स किती महत्त्वाचे आहेत हेही ही शाखा समजावते. पॉझिटिव्ह सायकोलॉजी म्हणजेच आधुनिक मानसशास्त्र, एकदम आधुनिक आणि लोकप्रिय शाखा. ही शाखा मानसिक आजारपेक्षा मानसिक आरोग्य यावर जास्त लक्ष देते. याचा उपयोग स्ट्रेस कमी करणे, इनर पीस वाढवणे आणि लाईफला पॉझिटिव्ह डायरेक्शन देण्यासाठी होतो. मॉडर्न सायकोलॉजी ही खूप व्यापक आणि समजण्यासारखी आहे. एकच प्रकार आपले संपूर्ण मन समजावून सांगू शकत नाही. म्हणून आजच्या काळात थेरपिस्ट इंटिग्रेटिव्ह अप्रोच वापरतात, म्हणजे प्रत्येक व्यक्तीच्या समस्येनुसार वेगवेगळ्या मानसशास्त्राच्या शाखा एकत्र वापरल्या जातात. तर हे काही प्रकार होते मॉडर्न सायकोलॉजीचे, जे मी तुम्हाला थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न केला आहे. जर तुम्हाला अशाच आणखी माहितीपूर्ण आणि उपयोगी व्हिडिओज पाहायचे असतील तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.